आपण बघत आहात News मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील सेंदूरवाफा टोल प्लाझा येथे आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी टोल प्लाझाचे manager Sanjay Kumar Rai, H R Narendra Parate, Sunil Samrit, Amol Moraskar, Prabhakar Shahare, Bhejrao Mungmode, wellness coach Ramesh Chaube, Omkar Kapgate, doctor Walke, Kinni Moke, Ghanshyam Landekar तसेच टोलनाक्याचे संपूर्ण कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी B M I body mass index मशीनद्वारे संपूर्ण शरीराची तपासणी करून शरीरामध्ये कोणतीही बिमारी आढळल्यास वेळेवर उपचार कसे करता येईल याबद्दल सविस्तर माहिती सांगितली जाते व रिपोर्ट दिले जाते. या कार्यक्रमाच्या वेळी योगासन केल्यामुळे माणसाचे शरीर कसे सुदृढ आणि तंदुरुस्त राहील याविषयी सविस्तर माहिती दिली. तसेच योगासन केल्यामुळे आपले शरीर निरोगी राहते, म्हणून प्रत्येक व्यक्तीने आपल्या जीवनामध्ये दररोज योगा करावे असे सांगितले. वेलनेस कोच रमेश चौबे यांनी टोल नाक्यावरील पन्नास व्यक्तीचे मशीनद्वारे शरीर तपासून त्यांना रिपोर्ट दिले.
मी घनश्याम सदाशिव लांडेकर, बिरसी. मी मिशन फिट इंडियाच्याद्वारे एक ॲज ए वेलनेस कोच म्हणून काम करत आहे आणि मी लोकांमध्ये आरोग्याविषयी आणि आहाराविषयी जनजागृती करत आहे. लोकांना व्यायाम प्रोव्हाइड करत आहे आणि आरोग्याविषयी आणि खानपानाविषयी माहिती देत आहे. यामध्ये आज मी अशोका टोल प्लाझा सेंदूरवाफ्याला योगा शिकविला आहे, आहाराविषयी जनजागृती केलेली आहे आणि जवळपास पन्नास ते साठ लोकांचे बी एम आय मी करून त्यांना त्यांच्या आरोग्याविषयी माहिती दिली आहे आणि त्यांना निरोगी जीवन कसं जगता येईल याद्वारे माहिती देण्याचं काम केलेलं आहे.
बातमी आवडल्यास आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.